भेटणं काय, दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला मी त्यांना भेटलो आणि दिवाळीमध्ये पण देखील ते बिहार इलेक्शनमध्ये, निवडणुकीमध्ये व्यस्त त्यांचे दौरे होते आणि त्यामुळे मला आज त्यांनी वेळ दिली होती आणि मी त्यांना दिवाळीनिमित्त शुभेच्छाही दिल्या आणि ही सदिच्छा भेट होती.
पण सर, असं झालंय की तुम्ही दिल्लीत आलायत अचानक, त्यामुळे चर्चाच खूप सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, धंगेकर प्रकरण, हे सगळ्याच त्याला जोडून पाहिलं जातंय.
नाही, कसं आहे, मी दिल्लीत आलो तरी चर्चा होते, मी गावी गेलो तरी चर्चा होते. त्यामुळे आता चर्चा करणारे चर्चा करतात. आता चर्चेचं चर्वण त्यांचं चालू असतं. मी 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 माझं काम मी करत असतो आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदय जे काही देशासाठी, देशाच्या प्रगतीसाठी करतायत त्याचा अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे आणि त्यामुळे मी त्यांची सदिच्छा भेट घेतली आणि दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या.
राज्यांच्या मुद्द्यांवरती बोलणं झालं का?
राज्यातल्या काही मुद्द्यांवरती काही चर्चा झाली सर राज्यातल्या?
राजकीय काही मुद्दे आहेत त्याच्यावरती कुठे काय बोलणं झालं का?
नाही, बघा, मोदी साहेब जे आहेत हे जेव्हा जेव्हा मी भेटतो तेव्हा तेव्हा ते विकासावरच बोलत असतात. मग महाराष्ट्राच्या विकासावर असो, देशाच्या प्रगतीवर असो, की ही चर्चा जी आहे ही चर्चा नेहमी जेव्हा जेव्हा भेटल्यानंतर मला एक आनंद होतो आणि त्यांना भेटल्यानंतर एक NDAचा प्रेरणाही मिळते आणि NDAचे आम्ही घटक पक्ष आहोत, त्यामुळे मोदी साहेबांकडून नेहमीच शिवसेनेला देखील नेहमीच आदराचं स्थान मिळत आलेलं आहे आणि याचा देखील आम्हाला आनंद आहे. एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे की आज जगभरामध्ये त्यांना विश्वगुरू म्हणतात. जगभरात सगळ्यात लोकप्रिय असलेलं व्यक्तिमत्व देशाचे प्रधानमंत्री, याचा आम्हाला गर्व आहे. आणि त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर, भेटल्यानंतर एक NDAचे नेते म्हणून तर आहेत, परंतु एक कुटुंबातला कुटुंब प्रमुख असं देखील एक जी काही भावना आहे ती देखील आमच्या मनामध्ये आहे आणि म्हणून सदिच्छा भेट होती आणि त्यांना भेटून आनंदही झाला बिलकुल. आणि बाळासाहेबांच्या आठवणींना देखील त्यांनी उजाळा दिला. अनेक याच्यामध्ये सगळ्या चर्चेमध्ये एक आनंदाचं वातावरण होतं.
राज्याचं एनडीए म्हणजेच महायुती, त्यात आदराचा स्थान मिळावं, स्थानिक स्वराज्य संस्था येणाऱ्या काळात होणार आहेत, तर त्यावरती पण कुठे काय बोलणं किंवा चर्चाचा भाग होता का?
त्यांचं NDAच्या बद्दल आणि महायुतीच्या बद्दल अतिशय मत स्पष्ट आहे की NDA आणि महायुती ही आपली एक आपलं जे काही गठबंधन आहे, हे गठबंधन जे आहे एक विचारधारा घेऊन आपण पुढे जातोय आणि एक जी काय आयडिओलॉजी आहे आणि अजेंडा आहे, विकासाचा अजेंडा, हा आपण नेहमी राबवला पाहिजे, याच्यावर त्यांचा भर असतो. आणि त्यामुळे महायुती आणि NDA हे मजबूतीने प्रत्येक निवडणुकांमध्ये किंबहुना विकासाच्या प्रत्येक कामामध्ये आपण एकत्र राहिलं पाहिजे, अशीच भूमिका वेळोवेळी जेव्हा जेव्हा बैठका झाल्या तेव्हा तेव्हा मोदी साहेबांनी घेतलेली आहे.
काही ठिकाणी स्वतंत्र लढण्याची भाषा होते, खास करून ठाणे, नवी मुंबई, मुंबईतले काही नेते असतात ते सातत्यानं भाजपचे स्वतंत्र लढण्याची भूमिका, यामुळे कुठेतरी युतीमध्ये बेबनाव आहे असं वाटतं.
पण अजून कोणाला भेट,
शेवटी बघा, मला असं काही वाटत नाही. शेवटी कार्यकर्ते असतात, त्या त्या भागातले नेते असतात. हे स्थानिक स्वराज्य संस्था ही निवडणूक जी आहे ही ग्रासरूटची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांनाही वाटत असतं की या निवडणुका लढलं पाहिजे, परंतु शेवटी अंतिम निर्णय वरिष्ठ घेत असतात आणि एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला महायुतीच्या की मग ते कार्यकर्ते फॉलो करत असतात, कारण आम्ही शिस्तीने चालणारे, शिस्तीने वागणारे सगळे लोक आहोत.
रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ यांच्यातील वाद आता विकोपाला जाताना पाहायला मिळतोय. दररोज याच्यावरती आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत.
रवींद्र धंगेकरांना देखील माझ्याकडून निरोप गेलेला आहे की महायुतीमध्ये कुठेही मतभेद होता कामा नये, महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खडा पडता कामा नये, याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि मी त्या दिवशी पण जेव्हा पुण्यात गेलो तेव्हाही मी भाष्य केलं होतं, आजही करतो. प्रत्येक कार्यकर्त्यांनी महायुती जपली पाहिजे आणि महायुतीमध्ये कुठेही बेबनाव होईल अशा प्रकारचं कृत्य, वक्तव्य करू नये.
त्यांच्यावरती कारवाई करणार का त्यांच्या वक्तव्यावरून
नाही, आता त्या धंगेकरांच्याकडे जो काही निरोप पक्षाचा जायचा होता तो गेलेला आहे आणि धंगेकरांचं जे काही वक्तव्य आहे या बाबतीमध्ये देखील मी त्यांच्याशी बोलेन आणि ते मला भेटतीलही.
धंगेकरांवर?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज प्रधान
अजून कोणाकोणाशी सर इथे भेटणार आहे, कोणाची अजून भेट?
चला.
सर, आज पंतप्रधानांची भेट घेतल्यानंतर नातवाची पुन्हा एकदा आठवण काढली का त्यांनी?
<laughs> नाही, आता रुद्रांशवर खूप आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं प्रेम आहे आणि ते नेहमीच्या भेटीमध्ये रुद्रांच्याबद्दल विचारतातच.
सर,
हिंदी में जानना चाहेंगे कि आप दिल्ली आज दौरे पे हैं.
प्रधानमंत्री से आज मुलाकात की, क्या बातचीत हुई?
ये सदिच्छा भेट थी दिवाली के उपलक्ष्य में और आदरणीय प्रधानमंत्री जी उनके व्यस्त समय में से भी मुझे आज उन्होंने समय दिया है, इसलिए मैं उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, उनका आभार व्यक्त करता हूँ. बिहार के चुनाव.
एक मोठी बातमी, एकनाथ शिंदे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल मध्यरात्रीच दिल्लीमध्ये दाखल झाले आणि त्यांच्या या अचानक दौऱ्यामुळे महायुतीतील अंतर्गत वाद, निधी वाटपावरून नाराजी आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चांना उधाण आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी महायुतीबाबत निर्णय एकनाथ शिंदे घेतील असं स्पष्ट केलंय आणि शिंदे यांच्या या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट होण्याची शक्यता आहे. या भेटीमध्ये राज्यातील विविध मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि ते पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेण्यासाठी पोहोचलेत, काय अपडेट?
बरोबर आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते सध्या पंतप्रधान निवासस्थानी म्हणजे 7 लोककल्याण मार्ग येथे आहे, तिथे त्यांची भेट सुरू असल्याची माहिती पुढे आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं आपण तर यापूर्वी त्यांचा जो दौरा होता तो उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली, त्यावेळेस त्यांना निवडून आल्यानंतर त्यांना जी शुभेच्छा द्यायच्या त्यावेळेस ते आले होते. त्यानंतर आता खास करून जर बघितलं आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या मुद्द्यांवरती काही प्रकल्पांच्या संदर्भात जी चर्चा सुरू आहे त्या प्रकल्पावरती अंतिम निर्णय घेण्याकरता जी चर्चा आवश्यक आहे ती चर्चा करण्याकरता राज्याचे उपमुख्यमंत्री हे जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेत असल्याची माहिती आहे. सोबतच ज्या पद्धतीनं महायुतीच्या जागा वाटपांचा देखील मुद्दा आहे या संदर्भात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची ते भेट घेतील असंही बोललं जातंय. सध्या पंतप्रधानांची भेट सुरू आहे, त्या भेटीनंतर ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची भेटी घेतील. पण सोबतच जर बघितलं तर अमित शहा सध्या बिहारच्या दौऱ्यावरती आहे. त्यानंतर या दरम्यान ते भारतीय जनता पक्षाचे JP Nadda यांची देखील भेट घेऊ शकतात, इतरही राजनाथ सिंग यांची देखील भेट घेऊ शकतात. पण सोबतच ज्या पद्धतीने माहिती मिळते काल त्यांचा दौरा अचानक ठरला. हा दौरा अचानक ठरल्यामागे महत्त्वाचं कारण म्हणजे एकीकडे महायुतीच्या संदर्भात जी चर्चा सुरू आहे त्यामध्ये काही प्रकल्पांच्या संदर्भात अंतिम निर्णय घ्यायचा आहे आणि तो निर्णय पंतप्रधानांच्या उपस्थितीत होऊ शकतो, त्याचमुळे उपमुख्यमंत्री दिल्लीत दाखल झाल्याची माहिती पुढे आलेली आहे.
बरं प्रशांत, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.
स्टुडिओ.
पुढची बातमी पाहणार आहोत. राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये मोदीज मिशन पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे केवळ भारताचे नेते नाहीत, तर ते एक विचार आहेत, एक प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांचं जीवन हे मानवतेच्या सेवेचं आणि राष्ट्रहितासाठीच्या अखंड समर्पणाचं उत्तम उदाहरण आहे, असं प्रतिपादन राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी केलेलं आहे. मोदीज मिशन या पुस्तकात त्यांच्या जीवनाचा केवळ आढावा घेतलेला नाहीये, तर एका व्यक्तीच्या मूल्यांची, जाणीवेची आणि राष्ट्रासाठी झटण्याच्या वृत्तीची निर्मिती कशी होते हे दाखवलंय, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
मोदी जी के हर पहलू को इस पुस्तक में समाहित करने का प्रयास किया है. और जैसा उन्होंने कहा कि ये कोई जीवनी नहीं है, कोई ऑटोबायोग्राफी नहीं है. उन्होंने ये प्रयास किया है कि एक व्यक्ति कैसे तैयार होता है, उसकी वैल्यूज कैसे तैयार होती है, उसका कॉन्शियसनेस कैसा तैयार होता है, ये हर चीज को उन्होंने सामने लाया है. देशातल्या एका अतिशय प्रथितयश व्यक्तीने मोदीजीज मिशन हे जे पुस्तक या ठिकाणी लिहिलेलं आहे, यामध्ये मोदीजींच्या जीवनातले अनेक प्रसंग आहेत, त्यांनी घेतलेले निर्णय आहेत, अशा प्रकारचा व्यक्ती तयार कसा होतो, त्याच्या व्हॅल्यूज काय आहेत, या गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. आणि कशा प्रकारे त्यांनी जनरेशनल काम केलेलं आहे. आणि त्यांनी एक महत्वाचं वाक्य त्यात म्हटलेलं आहे की 20वं शतक हे महात्मा गांधींच्या नावाने ओळखलं जातं, 21वं शतक हे नरेंद्र मोदींच्या नावाने ओळखलं जाईल, अशा प्रकारचं एक विधान देखील या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे.
बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत टॉप 18 बातम्या.
टॉप 18 प्रायोजक घरकुल मसाले, स्वाद आणि मायेचा खमंग मेळ.
विविध कामांनिमित्त चर खोदल्यानंतर रस्ता पूर्ववत केला जात नसल्याचं महापालिकेच्या निदर्शनास आलं. त्यामुळे चर बुजवून रस्ता पूर्ववत करण्याचं काम स्वतःच करण्याचा पालिकेचा निर्णय. ऑक्टोबर हीट सुरू असून पारा वाढला, पाऱ्यानं पस्तीशी केली पार. हीटमुळे जीव घामाघूम झाला असून अडगळीत टाकलेल्या छत्र्या पुन्हा काढल्या बाहेर.